పేషం పేషంట్ పేషంట్ అరే వా వాళ్ళ గల్గూ తుమ్ డోకేమ్

चाललंय आपण आता का बस हे बघा आता नुसतं विचारलं तर काय बिघडलं आपण एसटीने गेलो की कंडक्टर विचारतात का नाही कोणच्या गावाला जाणार म्हणून मग तिकीट फाडतो एकदा का नाही अशीच एसटी न पुण्याला जात होते तर त्या कंडक्टर न राहिलेले पैसे दिलेच नाहीत का दिले नाहीत म्हणून विचार की का दिलेले नाही तुम्हाला काय वाटलं विसरला नाही पैसे खायला <laughs> सोकला होता मेला निधी काय कमी नाही म्हणलं राहिलेले पैसे घेईन तवा तुत्रीन खाली आता बोल आता गप्पसते का बांधो मुसक्या औ केवढा नको करताय जरा हळ बोला की काय तुम्ही डाको आहे काय पिक्चर मध्ये खूप डाकू बघितलेत मी लय भारी असतात हे तुमच्या सारखे झाडधुड मी शम्मा यम्मा काय तोंड का तोपखाना मायला या बायला उलटी टांगा नको नको श्वास आत घ्या श्वास वर घ्या आता सांगा तुम्हाला काय होत मला काही होत नाहीये दुखी दुखी अपचन चिलाब मला मला काही होत नाहीये तर अपघातात त्यांच्या डोक्याला मार लागलाय त्यांना पूर्वीचं काहीच आठवत नाही हो मग बरोबर आहे यांना जुलाब जरी झाला तरी काहीही आठवणार नाही बाकी यांची तब्येत ठणठणीत आहे अहो पण त्यांची स्मरणशक्ती नाहीशी झाली ती परत आली पाहिजे अहो मग याला ब्रेन स्पेशालिस्ट डॉक्टर हवा माझा काय उपयोग नाही अहो पण तुम्ही डोक्याचे स्पेशालिस्ट आहात ना नाही हो त्याचं आठ नाव डोके आहे त्याच्या पलीकडे डोक्याशी त्यांचा काय त्याचा संबंध नाही ते जुलाब स्पेशालिस्ट आहेत आमच्या लोकांना मुळीच अक्कल नाहीये सगळा घोटाळा करून ठेवलाय आता तुम्हीच आम्हाला एखादा स्पेशालिस्ट आणून द्या सगळा मामला गुपचुप लक्षात ठेवा सब नशीब का चक्कर बाबा। बाबा। नशीब का रेषा मंगत हातात नाही दांडू तो क्या करेगा पांडू <laughs> <laughs> ना किती असा बसला होता माझ्या शेजारी तो बादशा तू बसलायस ना तसा माझ्या कडनं चहा आणि मिसळ खाऊन गेला काय सांगतो तीन रुपये बाराने घ्यायला पाहिजे त्याच्याकडनं अरे मी वळा नाही ना त्याला थोडक्यात चुकलं रे नाही तर आज मी वेव चल तंबाखू उडे उडाला सांगताय ते तंबाकू उडाला म्हणून हे तंबाखू मावशे कुठे चालली बागेत फिरल्या तरी काय फिरत इकडे तिकडे हे पोलीस स्टेशनच आहे ना बघ हिला काय बोरी बंदर ठेसन वाटला काय बाहेर बोर्ड नाही वाटला काय पोलीस ठेसन कम्प्लीट अहो महिना झाला बाबांचं गावात गेलाय तसं अजून पत्त्या नाही लेकराची जाते होऊन गेला असेल दोस्त सांगतीन येईल परत आईची आठवण झाली की येईल परत बाबा सांगा त्याच्या अंगात काही सदरा चड्डी त्याच्या अंगात काही सदरा चड्डी सदरा चड्डी म्हणजे कळतात तुम्हाला तुमच्या एवढा हाय माझा बाबा तरी देखील त्याच्या अंगात काही सद तुमचा मुलगा नाही नको नाही आईला लाजलं काहीतरी बोलत दिसतंय लाजू नका लाजू नका लाजू नका मला एक सांगा त्याचं ठाव ठिकाणा त्याचं काही नाव गाव त्याचा काही फोटो वगैरे का ना फोटो आहे द्या हा बघा याच्यावर काहीच नाही नळा खाली दुसला काय असं आहे हा तुमचा बबन कुठला हा तर

नाव काय तुमचं uh, माझं नाव बेबी मी नाव विचारलं वय नाही माझं नाव बेबी बरं बेबी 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 बरं तुमच्या मैत्रिणीची बेबी पत्त्याची बेबीचे याचं मैत्रिणीचा पत्ता हा बाबू ठीक आहे तुझे बिस्किट आणि लवकर जा शाळेत पळ हो हे कोण बसलंय कोण आहे हो ता <laughs> <माला हाँगा। वाड़ा। laughs> म्हणणार <laughs> मी आणि बोलणार होतो अग तू घरी आली आता चले पबनला हुडका या पबनला हुडका पण हब्ब प्रायव्हेट ड्यूटीवर आली आहे मी सरकारी ड्यूटीवर आलोय पण एवढ्या मोठ्या गावात बघून कुठे सापडणार तुला माझ्याकडे फोटो आहे की कॉन्फिडेन्सियल तू तिकडे बघ आईच बबन नामांकित डाकू बादशाह याला पकडण्यासाठी सरकारने एक लाख रुपयाचं बक्षीस लावलेलं आहे आता ला? पण याने साडे ब्याण्णव खून केले ब्याण्णव जण मेले एक जण अर्धा जीवनता काहीतरी सांगतायला माशा सुद्धा मारायचं माशा मॅडम खून हाच तो माहितीये माझा पर बादशाह दिसतो बादश त्याला पाहिलं त्याच्या ठिकाणी अरे ती दाढ लाव लवकर मला लाय तुला लाव मला काय म सांगता येबाय काय बरं भरायचं जे वाटेल ते भर त्याच्या आणि कोण कुठं आहे कोण कुठं मला काय माहिती तोच कुठं हा आहे माझ्याकडे हा आता काय झालंय कुठेतून खिळावरती आला सारखा पाहायला टोचतोय स्पेशलिस्ट हाय ते म्हणजे काय डोक्याचं डॉक्टर हा डोक्याचा डॉक्टर डोक्या कुठे त्याला गोळी दिली आहे दवाखान्यात बरं झालं तो इकडे येत नाही गोंधळ करून ठेवला इकडे उगा पेशंटला नीट तपासायचं जायचं कुणाला संशय येता कामा मा नाही काय गोष्ट खरं तर बादशाची करूनच टाकतो ऐशी का त्याऐशी

मिस्टर एक कोण आमची नरस हे कशाला पाहिजे हे डॉक्टर सिंगल फुटच जात नाही म्हणत आहे म्हणत आहे आमच्या डंडेश पहिल्यापासून म्हणजे बायकोपेक्षा नरस बरी <laughs> पिस्तूर घालतो काय तोंडात ठीक आहे पण एक गोष्ट कुठं बोलायचं नाही कळलं

यांचं नाव डॉक्टर चिरफाडकर नमस्कार चिरफाडकर पीएचडी एक्स वाय झेड एमईडी अमेरिकेतून शिकून आले आता अमेरिकेतून शिकून का आलेत इच्छा रखी कामाच बघा काय होत आहे तुम्हाला मला नाही यांना होत आहे तुम्ही हेड स्पेशालिस्ट येस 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 मी हेड ऑफिसला काम करतो हेडचं काम करतो हेडचं हेडचं हेलो हेलो टेस्टिंग हॅलो हॅलो माईक टेस्टिंग माझे घेतलेले तीन रुपये बाराने परत द्यायचा विचार की नाही तुमचा कसले तीन रुपये बारा मग चा आणि मिसळ काय फुकट येते काय खाऊनच्या खाऊन वरती विचारताय हेडच काम काम आहे कोणतं राहायला हेडचं काम आहे हेडचं काम आहे अॅक्सिडेंट होऊन त्यांच्या डोक्याला जबरदस्त मार बसलाय त्याला मागच काहीच आठवत नाहीये बॅटरी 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 மெந்தூ ஆய வந்து டோழ மாரல மெந்தூ நோய் கீ மாரல मी काय म्हणतो डॉक्टर हातुडा हातुडा काय झाला तुडा हातुडा काय चला हातुडा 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 तुडा हातुडा हातुडा ये काय करताय तुम्ही करता काय काय करताय का डॉक्टर थंडा बदलला काय शिळावर आला होता कालपासून जाम तर काय नाही मारत नाही मारत नाही मी काय म्हणतो फाडफाड कर बघितलं नाव पण विसरले आता सांगितलेलं लक्षात नाही यांच्या यांच्या मेंदू मध्ये पाणी झालंय पाणी मेंदूला भोक पडली यांची मेमरी पार गेलेली आहे मेमरी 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 मेंबरी, मेंबरी? मेंबरी।, मेंबरी। में... अमेरिकेत त्याला मेंबरी म्हणतात हो अमेरिकेत जायला पाहिजे मग काय करायचं आता ऑपरेशन ऑपरेशन चिरफाड कुणाची माझी डोकं फोडायचं मेंदू बाहेर काढायचं परातीत ठेवायचं ठेवायचं चांगलं धुवून घ्यायचं आतलं पाणी शेंदून बाहेर काढायचं होकं पडली असतील तर शिमिट लावून बुजवून टाकायची कॉन्क्रीट हा याला अमेरिकेत ऑपरेशन ब्रेन म्हणतात माझ्याचा ब्रेन आहे मोळ आहे मी काय म्हणतो हे ऑपरेशन तुमच्या दवाखान्यात नाही का होणार नाही यावर दुसरा उपाय नाही का डॉक्टर आहे याच्यावर दुसरा उपाय आहे ऑक्सिजनच्या टायमाला जे जे काय घडलं ते पुन्हा करून दाखवायचं म्हणजे पेशंटला एक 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 करून आठवायला लागल नाही लास्टला काय घडलं होतं लास्टला ते बँकेवर दरोडा घातला असं काय पुन्हा दरोडा घायचा याला बरोबर घेऊन जायचं म्हणजे याला सगळं आठवायला लागेल दरोडा कोणत्या दिवसाला घातलं होतं एक मार्चला असं काय आता एक बी ला दरोडा घालायचा दिवस चांगलाय